हनी ट्रॅप प्रकरणातूनच मागचे सत्तापालट झालं. नाशिकच्या सीडीमुळे शिंदेंचं सरकार आलं असा मोठा दावा करण्यात आलाय. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी हा दावा केलेला आहे. हनी ट्रॅप प्रकरणात सरकार आणि विरोधकांकडे मोठी माहिती आहे. पुरावे दाखवण्याचं ठरवलं तर तिकीट लावावं लागेल असा अशी टीका देखील वडेट्टीवारांकडून करण्यात आली आहे. हनी ट्रॅप प्रकरणात विजय वडेट्टीवार यांनी मोठा दावा केलाय. हनी ट्रॅप प्रकरणात सरकार आणि विरोधकांकडे मोठी माहिती आहे. नाशिकच्या सीडीमुळेच राज्यात शिंदेंची सत्ता आल्याचा दावाही वडेट्टीवारांनी केलाय. हे सर्व पुरावे दाखवायचे झाले तर तिकीट लावावं लागेल असंही वडेट्टीवारांनी म्हटलंय.
मागच्या वेळेस शिंदे सरकार जे आलं ते अशाच नाशिकच्या मुळे ते शिंदेचं सरकार जे काही सत्ता पालट झाली ती सत्ता पालट ते सीडीमुळेच झाली, एवढा मोठा ते प्रकरण आहे. अनेक ऑफिसर, अनेक I S A असतील, अनेक माजी आजी जे काही आहेत त्याच्यात खूप मोठी माणसं आहेत, त्यावर काही अधिक बोलण्याची गरज नाही. ते ज्यावेळेस आम्ही दाखवू त्यावेळेस मग आम्हाला तिकीटच लावावे लागेल दहा वीस हजार रुपयाची, आणि ते तिकीट लावूनच ते सगळं चित्र दाखवावं लागेल. पण ते निमंत्रित आणि विशिष्ट लोकांनाच बोलावं लागेल, कारण एवढा भक्कम पुरावा त्या ठिकाणी आहे.
आणि या संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत काँग्रेस नेते नाना पटोले जोडले गेलेले आहेत. नाना पटोलेजी, हनी ट्रॅपचा मुद्दा विधानसभेमध्ये चांगलाच गाजलेला गाजलेला होता. त्या हनी ट्रॅपबद्दल तुम्ही सुद्धा मुद्दा चर्चेत आणलेला होता, त्यावर चर्चा केलेली होती. आता वडेट्टीवारांनी मोठा दावा केलेला आहे की नाशिकच्या सीडीमुळे शिंदे सरकार आलं. नेमक्या कोणत्या सीडीबद्दल बोलत होते वडेट्टीवार?
वडेट्टीवार साहेबांजवळ कुठली सीडी आहे मला माहिती नाही आणि त्याच्याबद्दल मी कुठले काय ते सांगतील.
हम्म
पण मी तुम्हाला एक गोष्ट सांगतोय की काल सोमनाथ सूर्यवंशीच्या बद्दलचा जो उल्लेख devendra fadnavisanनी विधानसभेत केला आणि त्यांच्या आईचा स्टेटमेंट आहे, आपण ऐकलं असेल की सबसेल खोटे बोललेत devendra fadnavis विधानसभेत.
हम्म हम्म
माननीय हायकोर्टाने सोमनाथ सूर्यवंशीच्या प्रकरणाबद्दलचं त्यांना त्यांचा खून करून त्यांना पोलिसांनी मारलं असं माननीय हायकोर्टाने आदेश देऊन पोलिसांवर कारवाई करायला सांगितलेली होती.
हम्म
तरी फडणवीस त्यांचा बचाव करायला निघालेले पुढं, असं आपण काल पाहिलेलं आहे.
हम्म
म्हणजे फडणवीस किती खोटं बोलतात, एका विधवा महिलेच्या डोळ्यातला अश्रू सुद्धा आमच्या राज्याच्या मुख्यमंत्र्याला दिसत नसेल तर ही गंभीर बाब आहे. माझा मुद्दा असा होता की मी विधानसभेत जेव्हा मुद्दे उपस्थित करत होतो आणि पेन ड्राईव्ह दाखवला विधानसभेत, तर अध्यक्षाला तुम्ही बघा त्यावेळेचं सीन आपण, तर अध्यक्ष म्हणत होते की नको नको आम्हाला नको द्या.
हा हम्म हम्म
मी तर दाखवला होता, मी तर अध्यक्षाच्या समोर उभा केला होता, ते म्हणले नको आम्हाला, तुम्हाला ते क्षण आठवत असेल तर तेवढं बघा.
हो
एक दुसरं, मी पहिल्या दिवशी मांडला, दुसऱ्या दिवशी पेनड्राईव्ह दाखवला आणि काल मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की ना हनी ना ट्रॅप असं त्यांनी सांगितलं. आणि मी नाशिकचा उल्लेख करत होतो, ठाण्याचा करत होतो आणि मंत्रालयातला करत होतो.
हम्म हो
त्याच्यामध्ये त्यांनी नाशिकच्या एका व्यक्तीचा फोटो दाखवला आणि काँग्रेसचा कार्यकर्ता आहे.
हम्म.
तो पंचवीस वर्षाच्या पहिले एक महिन्यासाठी काँग्रेसमध्ये होता, आता तो भाजपमध्ये आहे.
हम्म.
आणि यांचं सरकार आल्यापासून तीन हॉटेल बांधलं, एवढी एवढा आशीर्वाद आहे त्याला यांचा. एक आता मी तर नाव घेतलं नव्हतं, कोण माणूस आहे काय, मी तर बोललोच नव्हतो, केंद्रबिंदू सांगितलेलं होतं.
हो, हम्म.
मग फडणवीसांना कसं ते कळलं आणि नाही ना ट्रॅप नाही म्हणतात फडणवीस. ते म्हणतात की एक ऍडिशनल कलेक्टरने रिपोर्ट केलेली होती, त्याच्या विरोधात तक्रार झालेली होती, असंही त्यांनी रेकॉर्डवर आणलं.
हम्म.
मग ते किती खोटं बोलतात सबसेल हे फडणवीस विधानसभेत हे स्पष्ट झालेलं आहे. हे दुसरा मुद्दा.
हम्म.
मुद्दा असा आहे की माझा मुद्दा एवढ्यासाठीच होता की मला कोणाचंही मी चरित्र हनन करायसाठी हा मुद्दा उपस्थित केलेला नव्हता. माझा मुद्दा होता की महाराष्ट्रातले महत्वपूर्ण गोपनीय दस्तऐवज असामाजिक तत्वाकडे गेलेले आहेत आणि त्याच्यामुळे महाराष्ट्राला धोका निर्माण झालेला आहे.
हम्म.
आम्हाला महाराष्ट्राची काळजी आहे.
हम्म.
आम्हाला काही कोणाला ब्लॅकमेल करून मला आपलं भलं करून घ्यायचं ते माझं सवय पण नाही. एवढे वर्ष मी राजकारणात गेले, चाळीस वर्ष आहो आमदार खासदार म्हणून, मी हे काम कधीही केलं नाही आणि करणार पण नाही. मला माझ्या राज्याची चिंता आहे. माझा महाराष्ट्राला कुठलाही असामाजिक तत्वाकडून माझ्या राज्याचं नुकसान होऊ नये याची काळजी मला आहे.
हम्म.
तर त्याच्यामुळे मी ती भूमिका मांडलेली होती. पण सरकार त्याला थट्टेत नेत आहे, मस्करीत नेत आहे, गमतीत नेत आहे, तर ते सरकारचं काम आहे, ते माझं काम नाहीये.
हो. हो.
पण ज्या दिवशी सरकार महाराष्ट्राला होऊ नये असा कुठला धोका झाला तर त्याचं सगळं पाप या सरकारवर जाईल, एवढं लक्षात ठेवलं पाहिजे.
हम्म. हो. हो, नक्कीच. नाना पटोलेजी, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी. तर काँग्रेसच्या नेत्यांकडून हा हनी ट्रॅपचा मुद्दा मांडला जातोय, मात्र विरोधकांकडून हा मुद्दा मांडला जातोय. विधान भवनामध्ये देखील, विधानसभेमध्ये देखील हा मुद्दा मांडलेला होता. आपल्यासोबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपनेता सुषमा अंधारे देखील जोडल्या गेलेल्या आहेत. सुषमाताई, विजय वडेट्टीवारांनी हा मोठा दावा केलेला आहे की नाशिकच्या सीडीमुळे शिंदे सरकार आलेलं आहे. हा हनी ट्रॅपचा मुद्दा विधानसभेमध्ये देखील गाजलेला होता. आता देखील काही वेळापूर्वीच नाना पटोले यांनी या संदर्भात मोठं वक्तव्य केलेलं आहे की नाशिक, मंत्रालय, ठाणे हे हनी ट्रॅपचं केंद्रबिंदू ठरत चाललेले आहेत आणि आता वडेट्टीवारांचा देखील मोठा दावा.
जींकडे नेमकी माहिती काय आहे या संदर्भात मला निश्चित माहीत नाही.
हम्म.
मात्र वडेट्टीवार एक अत्यंत जबाबदार नेते आहेत, जबाबदार पदावर आहेत. त्यामुळे एका पक्षाच्या जबाबदार पदाधिकाऱ्याने जेव्हा अत्यंत जबाबदारीने हे वक्तव्य केलेलं आहे तेव्हा त्याची गांभीर्याने दखल घेणं ही मुख्यमंत्र्यांची जबाबदारी आहे.
हम्म.
कालही सभागृहामध्ये जेव्हा नानाभाऊंनी या संबंधाने पेनड्राईव्ह वगैरे दाखवण्याचा प्रयत्न केला, खरं तर मुख्यमंत्र्यांनी या सगळ्या सत्याला सामोरे जाण्याची तयारी ठेवली पाहिजे आणि उपमुख्यमंत्र्यांनी सुद्धा तयारी ठेवली पाहिजे.
हम्म.
कारण होतंय काय की आधी किरीट सोमय्याचे जेव्हा आक्षेपार्ह व्हिडिओ बाहेर आले होते आणि त्यानंतर अंबादास दानवे जे असतील त्यांनी म्हटलं की माझ्याकडे काही पेनड्राईव्ह आहेत, अशाच पद्धतीने आत्ता पेनड्राईव्ह नाना पटोले दाखवत आहेत. तर हे सगळे जे एवढे सगळे दस्तावेज पुरावे सभागृहामध्ये अक्षरशः भिरकावले जातात, दाखवले जातात, तेव्हा निश्चित एक भीती असते की या सगळ्या संबंधाने काही महत्वाची माहिती अशा असामाजिक तत्वांपर्यंत पोहोचवली तर गेली नाही ना.
हम्म.
ब्लॅकमेलिंगच्या माध्यमातून या राज्याशी किंवा या देशाच्या सुरक्षिततेशी संबंधित काही माहिती तर कुठे लीक झाली नाही ना.
हो.
कारण प्रदीप कुरुलकरांचा सगळं प्रकरण आपल्या समोर आहे की कशा पद्धतीने प्रदीप कुरुलकरांकडून ती माहिती पाकिस्तान आणि तिकडच्या लोकांनी ती घेण्याचा प्रयत्न केला, परंतु मुख्यमंत्री या संबंधाने धाडस दाखवत नाहीत.
हो. हम्म.
नेमकी माहिती काय आहे त्यावर ते बोलत नाहीत. जर माननीय मुख्यमंत्र्यांचं सभागृहातलं विधान असेल की ना हनी ना ट्रॅप, तर त्यांनी माध्यमांच्या समोर येऊन सांगावं की होय, मी ते सगळे पेनड्राईव्ह बघितलेले आहेत, मला विरोधकांकडून मी पेनड्राईव्ह घेतले, बघितले आणि त्यात तसं काही आढळलेलं नाहीये.
हो. हम्म.
मुळात तुम्ही ते पेनड्राईव्ह घ्यायला, स्वीकारायला आणि बघायलाच का धजावत नाही? तुम्ही घाबरता कशासाठी?
हम्म.
ही तुमची घाबरगुंडी का उडालेली आहे? त्यामुळे शंकेला निश्चितपणे वाव असतो.
हो नक्की सुषमाताई, आता बघू सरकारकडून काही ह्याच्यावर उत्तर दिलं जातंय का, कारण काँग्रेसकडनं विरोधकांकडनं वारंवार यावर आरोप केले जात आहेत आणि या संदर्भात आता राज्य सरकार काय उत्तर देते याकडे लक्ष असेल. आपल्यासोबत शिवसेनेच्या शीतल म्हात्रे देखील जोडल्या गेलेल्या. शीतलताई, आपण ऐकलं असेल सुषमा अंधारे यांनी काय म्हटलेलं आहे. काँग्रेसकडून वारंवार हनी ट्रॅप संदर्भात आरोप केले जात आहेत, मात्र मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री या संदर्भात कोणतीच उत्तर द्यायला तयार नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे.
मी सुषमाताईंचं संपूर्ण बोलणं ऐकू शकले नाही, परंतु मी एवढं नक्की सांगेल की vijay wadettiwar सारखी व्यक्ती हे येऊन माध्यमांसमोर बोलतायत, तोंडाला येईल ते बोलतायत.
हम्म.
खरं तर त्यांना त्यांच्या पक्षातली लोक सुद्धा सिरियसली घेत नाहीत, त्याच्यामुळे उठून आरोप करायचे.
हम्म.
मला असं वाटतंय की पूर्ण अधिवेशन झालं, या अधिवेशनामध्ये हा प्रश्न ज्या पद्धतीने उचलला गेला पाहिजे होता विरोधकांकडून त्या पद्धतीने का बरं उचलला गेला नाही?
हम्म.
विरोधक हाऊसमध्ये बोलण्याच्या ऐवजी जास्त येऊन पायऱ्यांवर बोलणं किंवा मीडियासमोर बोलणं याच्या पलीकडे काहीच करत नव्हते.
हो.
त्याच्यामुळे आज अधिवेशन संपल्यानंतर यांना परत याचं माहिती झालेली आहे की हनी ट्रॅप असं होतं, हे होतं, ते होतं. मग तुम्ही अधिवेशनामध्ये काय करत होतात बरं? अधिवेशनामध्ये हा प्रश्न ज्या पद्धतीने विरोधी पक्षाने उचलायला पाहिजे होता त्या पद्धतीने का बरं उचलला गेला नाही?
हम्म.
त्याच्यामुळे उगीचच तुम्ही प्रत्येक वेळेला खोटे आरोप करायचे आणि रेटून करायचे ही पद्धत आता बंद केली पाहिजे. पुरावे द्या, तुम्ही पुरावे घेऊन बोला. तुम्ही पण स्वतः वडेट्टीवार हे मोठे नेते आहेत की त्यांना कशा पद्धतीने आपले प्रश्न मांडायचे हे माहीत नाही असं आपण बोलू शकत नाही.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे त्यांना माहिती आहे कशा पद्धतीने करायचं, परंतु त्यांना कुठल्याही पद्धतीने फक्त आरोप करायचे, सेन्सेशन निर्माण करायचे, मीडियासमोर जायचं, ह्याच्या पलीकडे याचा काही अर्थ नाहीये. आणि जर त्याच्यात सत्यता असेल तर नक्की तुम्ही पुरावे घेऊन यांच्याकडे जाऊ शकता, पोलिसांकडे जाऊ शकता आणि त्याच्यावर नक्की कारवाई होईल. त्याच्यामुळे तुम्हाला जिथे बोलायचं होतं तिथे तुम्ही बोलत नाहीत आणि फक्त बाहेर येऊन चर्चा करायची, बडबड करायची आणि आरोप करायचे हे बंद केलं पाहिजे.
हम्म. हो नक्की शीतलताई, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी.
Zee चोवीस तास.